तो भानून तरी देशात का टाकशात? मागे माझी एक बुदली टाकलास, सुरी एक टाकलास.
हा, आणि सांगायच्यात, आणि सांगायच्यात काय काय टाकलं.
नाही तुका.
कशाक काय करू?
अरे कर नीट कर, तुझं नाही करत आहे. लागता तू. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करते. मंडळी, आज 15 जानेवारी म्हणजे बड्डे आहे आणि त्याच्यानिमित्त आम्ही वाडीतले पोरगे म्हणा, गावातले पोरगे म्हणा, आम्ही पार्टी करतो, ती पण माळावरती. आणि ह्यावर्षी जेव्हा आम्ही क्रिकेट खेळत आहो ना, त्याच्यानंतर माळावरती पार्टी करायची. तर बरेच 1-2 वर्ष आली की माळावरती पार्टी केला ना, तर बड्डेच्या निमित्ताने आता आम्ही पार्टी करतो. तर आता मी असे ओमकारच्या घरात आणि काकीकडनं, ओमकारच्या आईकडनं टोप घेऊ केलं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा.
तो भानून तरी देशात का टाकशात? मागे माझी एक बुदली टाकलास, सुरी एक टाकलास.
हा, आणि सांगायच्यात, आणि सांगायच्यात काय काय टाकलं.
नाही तुका.
अगे आम्ही टाकतो ना, बाकी कोण टाकत नाहीत ना.
मग ते मग परत माका कसा गावात? हं? परत तुमका देव खाण्याचा कसा गावात रे बाबा?
हा, ओमकाराक फोन केलंय मी, आवश्यक सांग म्हटलं, झोपा नको.
हा, ओंकार पण नाही बोललो पण.
नाही बोललो, नालाय का तो मग?
खायचो होय वा. जरा माती लावा, जाळू नको.
ठीक आहे, आता मोठंच दे, हेच दे.
मोठो देव. बस थोडं.
बस झालं.
धुवून देव.
हम्म?
धुवून देव काय?
दे आता, तू म्हणतस म्हणून दे, आज पाणी मारून काय.
म्हणतस. आणि काय हवे?
आणि काय नको, चमचो ढवळू.
मोठो.
हम्म.
अरे वाजले किती?
ते काय वाचतलेस?
तू आमका तरी बोलवायचा ना.
हा.
हं? वाजले किती सांग मग.
तेवढं बस.
बस झालो, काल इल्लास ना.
काय?
कशाक काय करू?
अरे कर नीट कर, तुझं नाही करत आहे. लागता तू.
कशा?
व्हिडिओ करते म्हणून.
फक्त का अंडा होया
कोणा?
तुका? काय बाबा करतो काय?
सगळा रकात गेला भाव आहे. आम्ही हे मटण नीट करताव आणि हिका तिच्या बाबूची आठवण येता, नातवाची. तो आमच्यासोबत प्रत्येक पार्टेक असता. तर आता आम्ही जवळजवळ 1.5 वर्षांनी पार्टी करता ना, वर्षान पार्टी करता, तर तिका तिच्या नातवाची आठवण येता, कारण पार्टीक तो आमच्यासोबत असता. मटण नीट करू. तर उद्या जर व्हिडिओ बघत असेल तर कमेंट कर, आजी आजी आठवण काढता.
कोणाक सांगतो?
रवग्याक बघतलो फोन ना बघतलो तो.
फोन लावलो. हम्म.
हा वा जमले सगळे. आता रात्रीचे 10 वाजले आणि आताशे पार्टी करूक चालले आहेत. बारक्या घे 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 बड्डे बॉय घे.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद. जेवण येलास ना?
हो, आता आम्ही नाश्ता करू केला.
हा. आणि आज वाढदिवस तिघांचे आहेत, चैत्याचो हा आणि बारक्याचो हा. बारको काय तोंड दाखवत नाही हा. चला बापाकडे लाकडा घेऊची आहेत. आमका वाटला कोण नाही हो.
SM Malvani वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. अरे फोन केला तर कोण होतं विचार बारक्या फोन बघ जरा.
अजून एक खाया. अरे नाही खरं तुम्ही सांगते काय, माका माहितीच नाही फोन उचललेलं तर.
पेटवा आग.
माहितीच काय
म्हणजे असे दिलास पुढे
तुमका माहिती मला नो.
काय
माहितीच नाही माचीस लाकडा आता पाहायला उशीर.
हे घे बारक्या तयारच होतोय मी.
मी आग करतोय आपली कराड पेटूया चला.
च बापा करार पेटवा, आम्ही लाकडा घेऊन येतो.
एक काम करूया, चल कशा पेटू बाई शैल्या.
काय हा बाप्पाच्या घराकडे येला लाकडा नेऊक. खय चल पुढे, पेरू नको.
दोन करत असले तर 7-8 नाही तर.
अरे वा मापत ते बघ. चल उचल हवी तेवढी. व्हिडिओत बघतली आणि म्हणतली अरे माप नेल्यानी.
हो तेजा तेजा 8:30 वाजले.
ए चिरे उलटे उलटे म्हणते उभे लावू होते काय?
उभे म्हणजे पोडी पुडी पुडी अशी थपी नाही झालं.
हो आग पेटली आहे एवढी.
लाकडा आतमध्ये राहते म्हणून
खूप रवत ना.
खूप राहतो.
8:30 वाजले. चला कांदो कापूक सुरुवात झाली, रेसिपीक सुरुवात करूया आता. कोणती पद्धत शिजवणार का?
कोण मी नाही सुचवतोय हकडे मग आमचो झोपाचो टाइम ह्यो.
हा <laughs>
हा
किती वाजले रे?
11:30.
11:30. अरे बापरे.
त्याला मला काय तुझ्या राज्यात चालला?
माझ
अरे प्रत्येक जण आमका काय झालंय, तुमचा झाला की तुम्ही यावा मग ठीक आहे, तरी पण आमचा झाला 8:30 शैल्याचाच होय ना 10 वाजल्याशिवाय.
काय पुढे कर, खेका पुढे कर फुकटची धुवून धुवून दे.
शैलू इलो 10 वाजता.
अरे पण वाटा पत्ता नाही तर मी काय करू?
वाटपाचा विषय काय, वाटा पाडून नंतर घाल तू.
वाटप नाही घातलं तरी चालला असता.
वाटप मराव होया होता.
वाटप कशा वाटपाशा मस्त होता उलट.
पुढे कोणच योग तयार माझा.
आता हे कसं चिरू?
चल बोबोची
उभोची.
बोबोची मग काय करू?
आता गोल चिर.
कसं चिर. वा भारी रे. असा अजून धार हा.
ए दही फोडी.
काय फोडून देऊ?
काय करू
माझा व्हिडिओ नको घेऊ.
कोणता भजनीला?
काय रे खरं वाटतं.
सगळे फोड.
ए बस झाले ना.
सगळा टाकू त्यांचा फाकून काय करत
ए हो, हो, बाधा बाद.
काय आला त्याला? केलं.
बाद तो बाद.
बाद झाला का तो धुवून घेऊ का?
अरे मी खाली पडलो तो.
अरे धुवून घेऊ का? काय नाही का खालती पडत काय काय होता?
अरे पाणी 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 पाणी.
टाक.
काय नाही होत काय मरत नाही.
मसाले ते मी केलंय, आम्ही तावडे वाढवतो.
मसाले महिन्याला किती आले? काय
चलता सगळ्यांचं चलता असं ना.
चल घाल तू कोणाक दिसता.
व्हिडिओ करूच नको.
अरे तीनच टाकलंय.
ए टाक टाक सगळी टाक, काय होत नाही ते सगळी
इथं बघा
काही नको शैल्या तो ब्लॉग.
व्हिडिओ तावडे मुद्दे म्हणू फेमस साठी गाडी बिडी सगळी येते.
अमित तवडे.
मुद्दे म्हणू असं फेमस होता तावडे.
गरम मसाला कमीच टाकल्या.
ते पीच करणार तो टुन होणार त्या ह्याच्यात आवाज येत
ते कोथिंबीर बिथिंबीर देवा त्याच्यात असली तर.
कोथिंबीर मागा काही दिसलं नाही बाबा.
त्याच्यात घे, त्याच्यात घे, का लाईन धरून तुका घे काय तू.
हे कोथिंबीर माका नाही दिसली पिशवीत.
तर काय असा तर करा.
होय, प्रथमेश रासम दे हगडी दे दे हगडी मोबाईल दे.
अरे तो घेतो ना.
नाटक नको.
अरे बाबा
ए हो, प्रथमेश रासम पळू नका, इकडे या या.
युट्यूबरच गाडी घालतो.
या नाही करूचो.
काम बस झाला किती घेतो?
हगडी बघ चैत्या.
नाही.
ए चैत्या, अरे एवढे केक खाल्लेले हगडी बघा.
हो घेतलं.
पळतच काय या.
टाकूचा लागताला अजून.
मग अजून लागताला.
ए शैल्या सहाच्या सहा पाकिट टाक रे बाबा.
किती बोल टाकलं?
ताच सांगता का उगाच सांग ह्या करत राहतो.
ठेव.
ठेव वर.
तो काय आता बघतो कोणाकडे.
भारी लावलं ना रे त्याच्या. हा लाव तू ताच बघ. तेल हाणलेला हा ना ह्याच्यात असा असा
असा तेवढा बरा आहे.
चिकनला लागाव का मला 6 किलो चिकन.
ना तुझा काय चालला तर माझ्या लक्षात दिला
सगळं टाक सगळं.
पण जरा मोठं कर.
मागाच ना.
त्याच्या मंत्र म्हण.
मंत्र नाही, आमका मंत्रमुग्ध करतलस तू.
झाले मनान झाले. नंतर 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 वासन.
नाही नाही, उमेश भाई करणार आहे.
अरे मीठ टाकलंय त्याच्या ढवळू बाया.
अरे मीठ टाकलेलं धुवू वया.
मी त्यांनी हळद टाकले धवळ तुका.
का म्हणते लाकडा पाठीवर ना, ही पाठीवर.
तू काय ढवळू सांगता तुम्ही का?
हा बघ.
काय झालं?
तर
ठेवलं म्हणजे किती उशीर असं होतो बोल. चिकनचा हात धुतल्या तो हकडे ठेवला ना आणि हात धुकल्या तर त्याला मोबाईल धरला आता.
चिकन भरपूर टाकलं ना तर चिकन एवढा येतला.
पेट्रोल नाही
हो.
मग रस्सो खंय येतलो?
आता सो
रस्सो त्या एक ह्याच्यात करूया, इथं कडे.
अरे खय पण या करण्या पहिला आमका वाडा.
हा
काहीतरी याक कर आता.
काय रे?
टाक तू मग, बस झालो बस झालो, नंतर जरासा होतं घेतील.
मग म्हणजे एकदाच टाकू का? तुमचं पडा भितर.
तुमचं नाव जातो.
ठीक आहे, जा आधी भातान जा.
तरी आता किती उशीर लागत शिजाक आपल्या?
शिजाक आता उत्तर नाही.
आता
बाजूक रे.
बाजू बरोबर आहे.
पुढे पडा
होय.
हे लाके का तुला?
बघ टेक्निक बघ, मी हात धुतल्याने समजली असती.
लेवल वर झाली, त्या लेवलच्या पण वरती येईल सांगलो तुझ्या.
हम्म.
तोप लहान झालं होतं.
हम्म.
चमचो पण लहान झालं आणि तोप पण लहान झालं.
असतं काय वा.
बघतास काय मॅनो, आज करूक लागा मदत ते का?
काय
हाता हात लावतो काय करू तुझ्या.
<laughs> माझ्याक लागा तुझ्या.
काय सांग.
तू झोपला म्हणून सगळेच
अंडी कोण आणलं ना काय म्हणत होतो मगाशी?
रशासाठी टोप नाही हा?
अरे रेंज होता.
काय रे,
तसंच करायचं.
पाणी भेटे जरा पाणी.
मगाशी अंडी आणले म्हणून कोण म्हणत होतो?
लक्षात नाही रे. आणि एक टोप आणू होतो मग रशासाठी.
बोला.
माका वाटले
अरे काय सांगले अर्धा डझन
मारतोय.
माका आणि एकच करतला.
घेतला
एकच करता टोप बघ.
अरे पाणी त्याच्यात कचरा होता कचरा तुझ्या काय पाणी होतं?
हा
होत त्याच्यात दोन तीन तांबे.
आणि आणि कोणा तो कर्णधार वा.
पाण्यासाठी काय केलं?
अक्षर तुम्ही म्हणजे जिंकतो बोला तुम्ही अक्षर यादव.
पाणी
मग तुम्ही बाहेर बाहेर तयारी करून टाका, तुम्ही बाहेर जायचे.
हो.
हा ना अंडो अजून
अंडो काय?
ही टॉप म्हणतो सगळेजण, ही टॉपची टीमच बाहेर येतात.
तो काय काय
तेव्हा आवाज मस्त आहे आता.
बरोबर.
हम्म. सगळ्यांका भूक पण लागली, असा दिलं तरी खातले.
पाणी, अच्छा पाणी टाकतो.
अंग काढल्याने.
नाही, आमका वाटलं स्वतःच उचलून वर ठेवता येईल. पत्रावळी ठेवलेलं माहिती नाही मला.
अरे वा.
चला चला.
ह्यो कोणी आणला? आणि ह्यो तू आणला. मऊ झालेलो दिसता.
होतो ना, वाजले मला वेळ किती झालो ते का?
हा?
Ice cake.
Ice cake हा?
मरण दे काय तर खाऊया.
1 किलो तर पटकन भेटत नाही.
चला मी ओपन करते जरा धीर धर.
शिकता तू ओपन करू नको म्हणता. झाला तर 1 तास 1.5 तास होऊन गेलो नाही का?
ए चला बर्थडे बॉय चला.
तिघांचे बर्थडे होत आज आणि दोनच केक आणल्याने आहेत.
नाही नाही पडत.
ए चला ए.
ए चले.
हो बाबा.
अमित.
तो आता रंगू खानलेलो आता कडे.
खयचो नको नको.
नको म्हणता.
नावा कोणाची हो?
चला चला चला.
पुढचे पासा काढून ठेव असे.
पुढचे मेंबर चला.
काढून ठेव असे.
खय येत येतात ते.
येतात, फोटो येतात.
चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. एका मागाकच बरोबर.
घ्या चला.
म्हणून बारक्या लाजा नको रे.
घ्या. घे, घे, घे. हा.
बरोबर आहे.
घ्या घ्या.
केक खाल्ला ना? अरे तूच बोललो. वा वा, हे प्रेम असंच राहू दे. उमेश भाई केक बरोबर हा. हा हा. माका दिलंच नाही मगाशी. बहुतेक काही बाजू काढून घेतल्या ना.
पण इलो असतो तो.
भावाचा बर्थडे.
शैलूचा बर्थडे म्हणून आला असता. शिजला शिजला.
शिजला काय?
होय.
आता सगळं होणारच होता. फडको खाया.
फडको काय ह्यो बघ, ह्यो बघ, याच्या पाठी समीर धर तो. एका हाताने धर.
ते दगड बिगड काय असत तर लाव.
नाही लावू.
धर धर, एका हाताने तिकडे धर.
गावतो लावू.
पहिला सांगितल्यानी याकच चिकन करूचा, आता सगळ्यांका काला नव्या झाला म्हणून घामालात करता रस. चिकन तर शिजला, आता जेवण वाढूक सुरुवात करूया. सगळ्यांनी बसान घेतल्यानी या. हे जरा लांब लांब बसा.
ह्यो काय म्हणजे तू ऑर्डर सोडणार हो?
<laughs> ह्यो माझ्या प्रत्येक शब्दाक माझ्या धरता.
ग्लासा काय?
नको ग्लासा नको.
तो फिरतो ना तो.
घे ते ग्लास तिथे. घेतल्या नी.
अरे एक एकच घेतला आम्ही. हे बघ, ताटात किती दिसतं.
ते गुरुवार पाहणार आहे. आपण नाही मोडत त्याच्यात साईल.
कोण आहे गुरुवार आला? तू होता.
जास्त दिसतो त्याच्यात.
असं हे दोन लाव. ते, दादा ते बाजू दोन लाव.
त्याच्यावर वाढू रस.
फोडी नको वाढू जास्त.
फोडी नको.
पाणी घाल.
हातावर वाढणार होते आता मी. थांब, रसो येता पाटणा.
रसो तुका कोण घालीत नाही, आयता घाल त्यांका भातार.
बघ.
होय तो उठान होया तर घे.
बसतोय मी, ये.
पाणी
तू ग्लास ठेवलंस ता.
ए नको बाबा, ह्या काम 12 वाजता गाडी. बस शैल्या, बस चल. होय होय, बस पुढे बस हा.
सॉरी.
पुढे बस, काय असं काय नाही. 12 वाजता नाही, बाकी काय नाही. तेवढं वेळ जरा थांबव.
कांदो बिंदो नाही ना याच्यावर?
कांदो होतो खंय गेलो काय माहिती, खंय पर्यंत इलोच नाही पुढे.
भात देते. अरे हई लोक कांदो हय ठेवते आणि परत उचलता को खिशात खिशात नाही.
कांदो हा काय ते?
नाही बाबा.
आला नाही.
भात घालू.
मसाला.
भात घालू का?
एक नंबर.
खरोखर.
खरोखर.
रे. अरे काय.
पण लवकर एवढा करून दिलंस ना म्हणून माका कंटाळा येलो.
लेट हो काय होता.
अजून 2 तास.
आम्ही घालो नसतो ना.
अजून 2 तास जाऊ का?
गुरुवारच आम्ही खात नाही ना पण.
रसो काय तो भारी दिसता, झणझणीत केलं असं वाटता.
ते फोडी वाढ रे त्याका रवतले त्याच्यात.
बस. नाव घेऊन वाढ.
अरे.
माका नको हा. चला, तुमची उपस्थिती दाखवल्याबद्दल धन्यवाद. डायरेक्ट कणकवली. सगळ्यांचा जेवण मी झाला आणि आता आम्ही चाललो घराक. सगळा व्यवस्थित गुटाळूया टोप आणि चले.
गाडी लावली का चौकात धावून.